नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक सहा ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख एकोणीस हजार पाचशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख नऊ हजार नऊशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पन्नास हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. अडकूर इथं बलभीम ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचं उद्घाटन उत्साहात. सहकार हा ग्रामीण विकासाचा पाया, माजी आमदार राजेश पाटील, अभयदादा देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला सोहळा. शेतकऱ्यांविषयी आहे सरकारचे दळबदरी धोरण, म्हणूनच घेणार हलकर्णीमध्ये पहिली सोयाबीन परिषद. स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यांवार यांची पत्रकार परिषदेत माहिती. माडगाव इथं चंदगड तालुका नाभिक पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात. राजेश पाटील यांच्या फंडातून समाजासाठी नव्या सभामंडपाची पायाभरणी. समाजात नवचैतन्य, विकास आणि एकात्मतेचा संदेश. स्वतःचे परीक्षण, सकारात्मक विचार आणि सातत्यपूर्ण परिश्रम हेच यशाचे सूत्र. वृषाली पाटील कोरेवाडीच्या नव्या समाज कल्याण निरीक्षकांचा विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी या विषयावर हलकर्णी महाविद्यालयात कार्यशाळा उत्साहात. तुर्केवाडीत संघाचा सघोष पथसंचलन आणि शस्त्रपूजन सोहळा. आर एस एसच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजन. देशभक्तीच्या जयघोषात तुर्केवाडी दुमदुमली. गडहिंग्लजमधील सेवा सदन नर्सिंग कॉलेजमध्ये नवरात्रीचा उत्साह दांडियाच्या तालावर. बीएससी मेट्स ग्रुप ठरला best reel maker, Sejal Khade dandiya queen. रंगीबिरंगी वेशभूषा, उत्साह आणि परंपरेची जपणूक यांचा सुंदर संगम. मुमेवाडीत वृक्षारोपण, स्वच्छता आणि साहित्य वाटप उपक्रम. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीतर्फे आयोजन. विद्यार्थ्यांना विजेची बचत आणि सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन. शू झोपलेत सगळे एकांकिकेने उमटवला समाजजागृतीचा ठसा. समाज कधी जागा होणार, हृदयाला भिडणारा प्रश्न एकांकिकेतून उपस्थित. गडहिंग्लज कला अकादमी आणि नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने झाला प्रयोग. गडहिंग्लजला युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेची जोरदार तयारी. खेळाडूंच्या श्रमदानातून एम आर हायस्कूल मैदानाची दुरुस्ती सुरू. गोवा, केरळ, दिल्लीसह देशभरातील सोळा नामवंत संघ सहभागी होणार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.